नमस्कार, आपण पाहता रत्नापूर न्यूज. मुरुड बसस्टँडवर रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक लावून प्रवाशांना दिला दिलासा. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी के बी अडकित्ते वर्क्स, मुरुड प्रोपायटर श्री प्रशांत आनेराव यांच्या वतीने रेल्वे स्थानक मुरुड येथे मुंबई, पुणे, निजामाबाद, पंढरपूर, परळी, मिरज आणि सांगली या येणाऱ्या व जाणाऱ्या रेल्वे गाड्याचे वेळापत्रक बसस्थानक मुरुड येथे लावण्यात आले. यामुळे प्रवाशांना सोयीस्कर व वेळेची माहिती सहज मिळणार आहे. या कार्यक्रमास वाहतूक नियंत्रण अधिकारी श्री डी एच देवकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण सुरवसे, माजी ग्रामपंचायत सदस्य अक्षय चव्हाण, रेल्वे आंदोलनातील रील स्टार महेश गोरे, आशिष चांडक, सूर्यकांत अंधारे, सतीश मिसाळ, युवराज मोहिते, मयूर साळुंके आणि राजाभाऊ कोळी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत प्रवाशांच्या सोयीसाठी अशा उपक्रमाची गरज असल्याचे नमूद केले. Ratnapur news, Murud.